नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आता क्षणाची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा सरकारला इशारा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. येत्या एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. या निवडणुकीपूर्वीच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अन्यथा राज्यातील कर्मचारी असहकार आंदोलन करतील, असा इशारा जुनी पेन्शन योजना महाराष्ट्र राज्य संघटनेने दिला आहे. असहकार आंदोलनामध्ये सरकारची कोणत्याही प्रकारची कामे केली जाणार नाही. यामध्ये चक्क निवडणुकीच्या कामकाजावर बहिष्कार तसेच जनगणना असे राष्ट्रीय काम कर्मचाऱ्याशिवाय होणे शक्य नाहीत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्या निवडणुकीपूर्वीच पूर्ण कराव्या, अशी मागणी कर्मचारी संघटनेकडून करण्यात आलेली आहे. वेळोवेळी राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले जातात, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय घेतले जात नाही. नेहमी समितीचे गठन केले जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांची निराशा कायम राहते. यामुळे कर्मचारी यावेळी असहकार आंदोलन करण्यात येणार आहेत. यामध्ये मुंबई येथे लवकरच महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न होणार आहे. राज्य सरकार जुनी पेन्शन निर्णय घेण्याकरिता केंद्र शासनाच्या निर्णयावर आधारित भूमिका घेत आहे. केंद्र सरकारने अद्यापर्यंत पेन्शनबाबत भूमिका स्पष्ट केली नाही. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता देखील जुनी पेन्शनचा निर्णय रेंगाळत चालला आहे. जर राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास या निवडणुकीमध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय जुनी पेन्शन लागू करणाऱ्या पक्षालाच मत करणार आहे. त्याकरिता वोट फॉर ओपीएस प्रशिक्षण पुस्तकाचे वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.